नंदुरबार जिल्ह्याच्या विकासासाठी एक कोटीचा निधी. पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांची कात्री गावाला भेट. रवींद्र वळवी. नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री माणिकराव कोकाटे यांनी नुकतीच अक्राणी तालुक्यातील आदर्श ग्राम कात्रीला भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी गावकऱ्यांशी संवाद साधून विविध विकास कामांसाठी जिल्हा वार्षिक योजनेंतर्गत दरवर्षी एक कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी मंत्री महोदयांनी सूर्यदर्शन शेतकरी प्रोड्युसर कंपनी ली द्वारे चालवल्या जाणाऱ्या सीताफळ प्रक्रिया उद्योगाची पाहणी केली. नैसर्गिक वनसंपदेवर आधारित या उद्योगामुळे महिला भगिनींना मिळालेल्या रोजगाराबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. कंपनीचे अध्यक्ष अनिता वळवी आणि संचालक तथा सरपंच संदीप वळवी यांनी ग्रामीण भागात अशा उद्योगांना शासनाने मदत केल्यास रोजगारासाठी होणारे स्थलांतर थांबेल असे मत मांडले. यावर सकारात्मक प्रतिसाद देत पालकमंत्री कोकाटे यांनी वनोपजांवर प्रक्रिया करण्यासाठी महिला बचत गट, शेतकरी उत्पादक कंपन्या आणि ग्रामपंचायतींना छोटे उद्योग व शीतगृहे उभारण्यासाठी मदत करण्याचे आश्वासन दिले. तसेच या परिसरात मोठ्या प्रमाणात उपलब्ध असलेल्या महुआ फुलांपासून वायनरीसारखे प्रक्रिया उद्योग उभारण्यासाठी पाठपुरावा करण्याचेही त्यांनी सांगितले, ज्यामुळे स्थानिकांना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील. स्थलांतर रोखण्यासाठी मनरेगाचा वापर. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी ग्रामपंचायती अंतर्गत होणारे स्थलांतर पूर्णपणे थांबवण्यासाठी मनरेगा अंतर्गत रोजगार उपलब्ध करून देण्याचे जाहीर केले. त्यांनी धडगाव येथील गटविकास अधिकाऱ्यांना तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व कामांचे नियोजन तयार करण्याचे निर्देश दिले, जेणेकरून कात्री गाव स्थलांतर मुक्त होईल. या भेटीदरम्यान आमदार आमशा पाडवी, जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे, कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख राजेंद्र दहातोंडे, तहसीलदार सपकाळे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी पंतप्रधान सूर्यघर योजनेंतर्गत कात्री गावाची निवड झाल्याचे सांगून शंभर टक्के घरांवर सौर ऊर्जा पॅनल बसवण्याचे आवाहनही करण्यात आले. या भेटीमुळे कात्री गावातील विकास कामांना आणि रोजगाराच्या संधींना चालना मिळण्याची आशा निर्माण झाली आहे.